CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
अंमली पदार्थ, नार्कोटिक्स याबाबत पोलीस प्रशासनाची कठोर भूमिका आहे. यामध्ये जिल्हा पोलीस दल सक्षम असून जिल्हा पोलीस प्रशासनाकडे अँटी नार्कोटिक्स स्क्वॅड आहे. यामध्ये अंमली पदार्थ शोधणारे एक श्वान पथकसुद्धा असून या श्वान पथकाचा प्रभावीपणे वापर करता येईल याबाबतची भूमिका सातत्याने कायम आहे. यामध्ये नशेखोर लोकांचे उपचार आणि पुनर्वसन हा भाग वेगळा असून तो संबंधित विभागाच्या आणि आरोग्य विभागाच्या मदतीने हाताळता येईल. परंतु नशेखोर व्यक्ती जिथून त्या वस्तू आणतात आणि त्या व्यापार करण्याच्या उद्देशाने बाळगतात त्यांच्यावर मात्र कठोर कारवाई करण्यात येईल. तसेच त्यांच्यावर गोपनीय माहिती काढून अथवा छापे टाकून किंवा इतर मार्गाने त्यांच्यावर कठोर कारवाई करून गुन्हे दाखल करण्यात येणार असल्याचा इशारा पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी मिरजेत पत्रकार परिषदेत दिला आहे. कोल्हापूर परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी हे मिरजेतील मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात पत्रकार परिषदेत आज दिनांक 1 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 3 वाजता बोलत होते.
नाही, आम्ही अंमली पदार्थ, नार्कॉटिक्स या बाबतीत कठोर भूमिका आहे. जिल्हा पोलीस दल त्याच्यामध्ये सक्षम आहे. त्यांच्याकडे आपण अँटी नार्कॉटिक्स स्क्वॉड आहे, त्याच्यात अंमली पदार्थ हुंगणारा एक श्वान पथकसुद्धा आहे. त्यांचा चांगला वापर करता येईल, प्रभावीपणे करता येईल, ही भूमिका सातत्याने कायम आहे. यामध्ये आपण जे सांगताय नशेखोर लोकांचे पुनर्वसन आणि उपचार हा वेगळा मार्ग आहे आणि तो संबंधित विभागाच्या आणि आरोग्य विभागाच्या मदतीने वेगळ्या प्रकारे टॅकल करता येईल. परंतु जे नशेखोर जिथून त्या वस्तू आणतात, अंमली पदार्थ आणतात आणि इतर प्रकारे व्यापारात इन्व्हॉल्व आहेत, त्यांच्यावर मात्र कठोर कारवाई करण्यात येईल आणि त्यांना गोपनीय वार्ता काढून किंवा प्रत्यक्ष झडती आणि इतर मार्गाने गुन्हे दाखल करण्यात येतील.